Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. मंचर भीमाशंकर रस्त्यावर गेले दोन ते तीन महिने खड्ड्यांचे साम्राज्य पाहावयास मिळत आहे, परंतु येथील स्थानिक राजकर्त्यांना याचे काहीही घेणे देणे नाही. अशीच काहीशी परिस्थिती सात आठ महिन्यांपूर्वी झालेल्या रस्त्याच्या कामाची दिसून येत आहे. मंचर भीमाशंकर रस्त्यावर नारोडी फाटा परिसरात नवीनच झालेल्या रस्त्यांच्या मधोमध खूप मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत. आज ठेकेदार हे नेत्यांच्या दावणीला बांधलेले असल्याचे खरोखरच दिसून आले. संपूर्ण भारतातून बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर या निसर्गरम्य परिसरामध्ये भगवान शिवशंकर अर्धनारी नटेश्वराचे दर्शन घेण्यासाठी येत असतात, परंतु नेते या ठिकाणी असे सांगतात, हे काम केंद्र शासनाचे आहे, हे काम राज्य शासनाचं आहे, मग मी याकडे कशाला लक्ष देऊ? अशीच वल्गना देऊन स्थानिक लोकांचे प्रश्न मार्गी लावण्याऐवजी आर्थिक व्यवहारातून ठेकेदारांसोबत संगनमत करून कामाचा दर्जा कमी करून आपली झोळी भरण्यामध्ये धन्यता मानत असल्याचे दिसून येत आहे. काही नेते तर ठेकेदारांकडून याच पैशात आपल्या वैयक्तिक घराची कामे देखील करून घेत असल्याचे दिसून येत आहे. यात शासकीय अधिकारी देखील कमी पडत नाही. म्हणजेच काम कसं झालं, निकृष्ट दर्जाचं झालं तरी चालेल, कामाचा दर्जा नाही सुधारला तरी चालेल, परंतु माझी टक्केवारी मला भेटली पाहिजे याकडे जास्त कल असल्याचं देखील अधिकारी वर्गामध्ये दिसून येत आहे. परंतु रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना म्हणजेच यात्राकरूंना आणि स्थानिक नागरिकांना याचा खूप मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. अनेक वेळा लक्षात आणून देऊन देखील याकडे कुणाचंही लक्ष जात नाही. कित्येक अपघात हे या खड्ड्यांमुळे झालेले आहेत. काहींचा मृत्यू देखील या खड्ड्यांमुळेच झालेला आहे. तरी याकडे आमदार, खासदार, स्थानिक जिल्हा परिषद सदस्य यांनी लक्ष दिल्यास अनेकांचा जीव वाचेल, अशीच काही स्थानिक नागरिकांची मागणी Sandhya Live सोबत बोलताना होत आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.